की असा आजकाल खूप कॉमनली पाहिलं, तुकडे करून टाकले किंवा पन्नास वेळा त्यांना चाकूनी मारला, वार केले.
हो. वार केले. बरोबर.
इथे तो इमोशनल एलिमेंट मोठा असतो की एका व्यक्तीने त्याच्या वाईफचा वाईफचा मर्डर केलेला आणि त्यांचं म्हणजे डोकं घेऊन हातात घेऊन त्यावर कात्रजच्या रस्त्याने चालत चालले.
हं. हो, बरोबर. हं.
त्याच्यासाठी अनेक कारणं आजकाल मानली जात आहेत.
हं.
म्हणजे फ्रस्ट्रेशन आलंय, स्ट्रेस आहे, बरेच काही गोष्टी आहेत आणि माणसाचा टॉलर टॉलरेट करायची थ्रेशोल्ड जो आहे तो तसा कमी झालेला आहे.
बरोबर. एखाद्याला ठार मारण्यापर्यंतची मानसिकता कशी तयार होते, डेव्हलप कशी होते? सर, आपण आता लहान मुलं आणि गुन्हेगारी प्रवृत्ती याच्याबद्दल बोलू. आता आपण थोडं प्रौढ जे गुन्हेगार गुन्हेगारी स्वरूपाचे व्यक्ती असतात त्यांच्या त्यांच्याबद्दल आपण बोलूयात. आता प्रौढ गुन्हेगारांच्या बद्दल जर आपण बोलायचं झालं तर एखादा एखादी व्यक्ती एखाद्या पुढच्या माणसाला ठार मारण्यापर्यंतचा विचार मनामध्ये कसा येतो, हे डेव्हलप कसं होतं? कारण चुकून किंवा सेल्फ डिफेन्समध्ये झालेला मर्डर हे आपण समजू शकतो, कायद्यामध्ये तो एक गुन्हाच आहे म्हणा, परंतु एखाद्याला प्री प्लॅन करून किंवा एखाद्याला असं सुपारी देऊन मर्डर करण्यापर्यंत, एखाद्याला ठार मारण्यापर्यंतची मानसिकता कशी तयार होते, डेव्हलप कशी होते?
त्याच्यात परत हा मोठा विषय आहे, पण जेवढं आपण स्मॉलमध्ये सांगता येईल तेवढं बोलू.
बरोबर, बरोबर.
ही मानसिकता होऊ शकते तुमच्या आलेल्या अनुभवातून पहिल्यांदा तरी, की ते मला काय अनुभव आला एखाद्या व्यक्तीकडनं किंवा त्या घटनेतनं किंवा कोणी काय केलंय त्यांना, कुठल्या प्रकारचा त्रास झालाय, काय दुःखातनं गेलेले आहेत ते किंवा जे काही आहे, त्यांची इमोशन, ते इमोशनल इंटेन्सिटी एवढी स्ट्रॉंग असते की तो त्या इम्पल्स किंवा त्या गोष्टींनी तिकडे वळला जातो.
बरं. हं. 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 हं.
उदाहरणार्थ आपण जे काय ऐकता जिथे कोणीतरी कोणाला तीस वेळा चाकू मारलाय, पन्नास वेळा चाकू मारलाय, हा अननोन व्यक्तीला कोणी मारणार नाही.
हो. हो. बरं.
म्हणजे ज्यांना मी ओळखतच नाही, ज्यांना त्या क्राईम केलेल्या माणसांनी, गुन्हेगारांनी ओळखतच नाही, असं नॉर्मली कॉमनली होत नाही.
हं. हं, हं.
जिथे ओळख आहे, जिथे इमोशन खूप स्ट्रॉंग आहे की कोणीतरी फसवलंय, त्या प्रेमिकांनी फसवलंय किंवा कोणी माझे पैसे घेऊन पळून गेलेलं आहे, जिथे ती इमोशन खूप स्ट्रॉंग आहे, तो इमोशनल एलिमेंट नेहमी स्ट्रॉंग असतो जेव्हा अशा प्रकारचा हिंसक आणि खूप जास्ती जिथे राग व्यक्त केलाय किंवा माझा तो तो जो तुम्ही बघताय की असा आजकाल खूप कॉमनली पाहिलं, तुकडे करून टाकले किंवा पन्नास वेळा त्यांना चाकूनी मारला, वार केले, इथे तो इमोशनल एलिमेंट मोठा असतो.
हं. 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 हो. वार केले. बरोबर.
हे समजून घ्या की हे सगळे नॉर्मल लोक करत नाही, त्यांच्यात सुद्धा काहीतरी ॲबनॉर्मॅलिटी असते.
हं. हं.
जसं आपण आता म्हणत होतो की हिंसाचार हा नॉर्मल असतो का नसतो याच्यावर खूप वाद घालता येईल.
हं.
काही लोक जे हिंसा करतात हे मनोरुग्ण असतात आणि मनोरुग्णांमध्ये पाहिली गेलेली हिंसा जी असते ह्याच्यात तुम्हाला दिसतं की काहीतरी नॉर्मल नाही आहे.
हं. हं. हं.
उदाहरणार्थ जसं आपण पाहिलं असेल की एक काही वर्षापूर्वी केस होती की एका व्यक्तीने त्याच्या वाईफचा वाईफचा मर्डर केलेला आणि त्यांचं म्हणजे डोकं घेऊन हातात घेऊन त्यावर कात्रजच्या रस्त्याने चालत चाललेत, कात्रज कोंढवा रस्त्यावर.
हं. हो, बरोबर. कात्रज परिसर. बरोबर, बरोबर.
आता हे नॉर्मल नाही आहे.
हं.
इथे त्यांच्या मनात काहीतरी संशय होता, हा संशय होता, भास झालेला, काय झालेला, पण जे काही दिसते, जी क्रिया घडली, जी ॲक्शन घडली ही ॲबनॉर्मल होती.
हं. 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 हं, हं.
सर, नक्कीच हिंसा ही सामाजिक लेवलला आता वाढलेली आहे, पण ही जी विकृती आहे किंवा फार टोकाची हिंसा आहे याच्यामध्ये नक्कीच काहीतरी मानसिकतेमध्ये काहीतरी दोष असतो किंवा त्यांना काहीतरी मानसिक आजार आहे का हे पहिला पाहायला पाहिजे.
बरोबर. हं. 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 हं.
जनरल यूथबद्दल जर बोलायचं गेलं किंवा जनरल मारामाऱ्या, रोड रेज हे वाढलेलं आहे, याच्यासाठी अनेक कारणं आजकाल मानली जात आहेत.
हं. हं.
म्हणजे फ्रस्ट्रेशन आलं आहे, स्ट्रेस आहे, बरेच काही गोष्टी आहेत आणि माणसाचा टॉलर टॉलरेट करायची थ्रेशोल्ड जो आहे तो तसा कमी झालेला आहे.
बरोबर. हं.
पण तिथे कोणी अशा लेवलचा हिंसाचार करणार नाही.
हं.
अशा प्रकारचे किंवा फार हिंसक लोक जी असतात हे दोनच जागी पाहिले जातात, जिथे मी म्हणलं मानसिक आजार आहे किंवा त्यांना काहीतरी ज्याला आपण किलर, सिरियल किलर्स म्हणतोय किंवा जे पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स आहे, आणि दुसरं आहे व्यसनाधीन होऊन किंवा व्यसनाच्या इन्फ्लुएन्समध्ये आपला भान सुटल्या कारणाने काहीतरी घटना घडली.
हं. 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 हं.